तर कबूतर महत्वाची रहिवासी नाही आहेत का, असा सवाल शिवडीतील नागरिकांनी सरकारला केलाय. वर्षानुवर्ष पाठपुरावा करूनही शिवडी बीडीडीचा पुनर्विकास मार्गी लागत नसल्यानं रहिवाशांनी नाराजी व्यक्त केली आहे. बीडीडी वासियांना बॅनरच्या माध्यमातून सरकारविरोधात नाराजी व्यक्त त्यांनी केली आहे. एका विशिष्ट समाजासाठी कबुतराच्या खाद्यावर 12 तासात बैठक बोलवली जाते, मात्र सरकार आम्हाला कमी लेखण्याचं पाप करतंय अशा आशयाचे बॅनर शिवडीत लावण्यात आले. याबाबत लवकरच तीव्र आंदोलनाचा इशाराही बॅनरमधून देण्यात आलाय.
केंद्रीय मंत्र्यांना देखील भेटून आलो की बीपीटीतली Shivadi BDD चाळ ह्याचा पुनर्विकास लवकरात लवकर सुरू व्हावा. मुख्यमंत्री महोदयांना अनेकदा पत्र लिहिलेले आहेत आणि हाऊसमध्ये देखील विषय घेतलेला आहे. कबुतरांसाठी एवढं सगळं महत्त्व आणि जी लोकं आहेत त्यांच्यासाठी बीडीडीसाठी मीटिंग लावली जात नाही, हे लोकांचा रोष आहे तिकडचा. हे तर मूळ मुंबईकर आहेत.